ठाण्यामध्ये पालिका निवडणुकीला आता सुरुवात झाली असं म्हणायला वावगं ठरणार नाही. मात्र त्यासाठी कारण आहे ते म्हणजे या ठिकाणी असणारं मुख्यालयामध्ये निवडणूक मध्यवर्ती कार्यालय आणि याच कार्यालयामध्ये पाहायला गेलं तर आता निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये मतदान मतदार याद्यांचं काम आता सुरू झालेलं आहे. राज्य निवडणूक या आयोगाकडून आलेल्या ज्या याद्या त्या ठाण्यातील नऊ प्रभाग समितीमध्ये हे वितरण केलं जाणार आहे. पाहायला गेलं तर ठाण्यामध्ये नऊ प्रभाग समिती आणि याच ठिकाणी आता हे काम जे आहे ते सोपवण्यात येणार आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर गेल्या गेल्या काही दिवसापासून मतदार यादीमध्ये जो घोळ आहे या संदर्भातला विरोधक जे आहे ते आवाज उचलत आहे आणि निवडणूक आयोगाला देखील त्यांनी पत्रव्यवहार करून भेटी देखील घेतल्या होत्या. मात्र ज्या दुबार याद्यामध्ये नावं आहेत ती नावं कुठं ते वगळावी असे अनेक मुद्दे जे ते विरोधकांनी मांडले होते. मात्र आता या मतदार याद्यामध्ये आता पुन्हा दुबार नावं असणार का आणि या संदर्भातले पुन्हा आता या मतदार याद्यावरती पुन्हा आता विरोधक हे या ठिकाणी पुन्हा ह्यांना विरोध करणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या तरी ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये हे मतदार याद्या जे आहे ते वितरण करण्याचं काम सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेच्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयामध्ये हे काम सुरू करण्यात आलेले आहे आणि येत्या काळात पाहिलं तर ठाण्यामधील नऊ प्रभाग समिती आहेत, याच नऊ प्रभाग समितीमध्ये या मतदार याद्या आहेत ते पोहोचवले जाणार, वितरण केले जाणार आहे. त्यामुळे नक्कीच पाहायला गेलं तर या अगोदर देखील ठाणे महानगरपालिकेच्या जो जे प्रारूप आराखडा असेल या संदर्भातला देखील हस्तक्षेप घेण्यात आला होता. मात्र त्या संदर्भात आता पाहिलं सहा ते चौदा तारखेपर्यंत प्रारूप मतदार यादीवरती हरकती सूचना घेतल्या जाणार आहे. मात्र त्याची सुनावणी जी आहे ते येत्या चौदा ते अठ्ठावीस तारखेपर्यंत होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या मध्ये आता येणाऱ्या काळात आता पुन्हा दुबार नावं ह्या मतदारांची असणार का आणि या संदर्भातला आता विरोधक पुन्हा या संदर्भात हस्तक्षेप घेणार का हे देखील पाहणार आहे. मात्र सध्या तरी गेल्या काही दोन दिवसापासून निवडणूक आयोगाला विरोधक जे आहे ते कुठेतरी कोंडीत पकडण्याचा क-, करत आहे का कोंडीत पकडण्याचं काम करत आहे. मात्र निवडणूक आयोग यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं जसं पाहिजे तसं उत्तर जे विरोधकाला न दिल्यामुळे विरोधकांमध्ये अजून देखील संताप आहे. त्याचं कारण म्हणजे निवडणूक आयोगाने जे मतदार यादी आहे त्या मतदार यादीमध्ये घोळ केला असल्याचा आरोप देखील विरोधकांनी केला होता. त्यामुळे दुबार नावं वारंवार तीच असल्यामुळे या ठिकाणी फटका जो होतो मोठ्या प्रमाणात विरोधकांना बसत आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांवरती देखील त्यांनी या ठिकाणी टीका केली होती. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात आता ठाणे महानगरपालिकेच्या या नऊ प्रभाग समितीमध्ये या मतदार याद्या या वितरण केल्यानंतर यामध्ये पुन्हा आता दुबार नावं असणार का हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अजय सह गणेश सुरा, TV nine Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.